अहो दादा, कधी येणार आहेत आमची विहीर खांदायला? अहो तुम्ही रोज म्हणताय येतो येतो म्हणून, मी फोन करते दररोज तुम्हाला. आज तरी येणार आहेत का नाही ते तरी सांगा की मला.
अय तायडे, कुणाला फोन करते ग? अगं ते नाही येणार. अगं दुसरा माझा एक मित्र आहे, मी त्याला फोन लावतो, तुला उद्याच्यालाच विहीर खांदायला सुरुवात करीन बघ तो, काहीच विषय नाही. आणि एकदम व्यवस्थित मी त्याला फोन लावतो आणि बोलून घेतो. तुझी विहीर तुला जेवढी पाहिजे, चाळीस पंचेचाळीस काय फूट खांदायची तेवढी खांदून देईन बघ, आणि ते पण व्यवस्थित दरात, जास्त नाही. तर मी त्याला फोन लावतो आणि बोलून घेतो. हॅलो.
हॅलो, बोला की.
तेवढे आमच्या तायडीची विहीर खांदायची हो.
आ, लगेच आलो आणि कामाला सुरुवात करतो.
हो हो, या उद्या या आणि तेवढी खांदून द्या बरं. हो चालतंय चालतंय. मी फोन केलाय बघ आणि तुझी विहीर खांदून देईन ते. हे आता येईनच, आज संध्याकाळपर्यंत येईन, नाहीतर उद्या येईन आणि विहीर खांदून देईन. काळजीच नाही बघ. येऊ का?